केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
एडीआर अर्थात असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म या संस्थेने केंद्र आणि राज्य सरकारमधील मंत्र्यांवर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती अहवालाद्वारे जाहीर केली आहे. या माहितीनुसार केंद्र आणि विविध राज्य सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांपैकी जवळपास अर्ध्या मंत्र्यांवर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. खून, अपहरण आणि महिलांवरील अत्याचार असे गंभीर स्वरूपाचेही गुन्हे काही मंत्र्यांवर दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. एडीआरच्या अहवालानुसार केंद्र आणि राज्यातील एकूण 643 मंत्र्यांपैकी 302 मंत्र्यांवर म्हणजेच 47% जणांवर गुन्हे दाखल आहेत. ही माहिती संबंधित मंत्र्यांनीच त्यांच्या निवडणुकीच्या शपथपत्रात उघड केलेली आहे. 302 पैकी 174 मंत्र्यांकडून खून, अपहरण आणि महिलांवरील अत्याचारासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली 30 दिवस कारावास भोगणाऱ्या विद्यमान मंत्री, मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्र्यांना पदावरून हटवण्याची मागणी करणारे विधेयक केंद्र सरकारने नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात सादर केले आहे. त्यानंतर काही दिवसांनी एडीआरचा अहवाल प्रसिद्ध झालाय. 20 ऑगस्ट रोजी लोकसभेत मांडण्यात आलेले हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे जेपीसी पाठवण्यात आलेले आहे. एडीआरच्या अहवालात पक्षनिहाय आकडेवारी सादर करण्यात आली आहे. भाजपाचे केंद्र आणि विविध राज्यात मिळून 336 मंत्री आहेत. त्यापैकी 136 मंत्र्यांवर 40% गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 88 जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सत्ताधारी एनडीएतील तेलुगू देसम पक्षाच्या 23 मंत्र्यांपैकी 22 जणांवर गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 12 जणांवर गंभीर स्वरूपाचे खटले दाखल आहेत. शिवसेनेच्या शिंदे गटातील 13 पैकी 7 मंत्र्यांवर विविध गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 3 जणांवर गंभीर गुन्हे दाखल असल्याचे एडीआरच्या अहवालातून समोर आले आहे. तर महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील पक्षातील 10 पैकी 3 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. तीनही मंत्र्यांवरील गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहेत, अशी माहिती एडीआरने दिली आहे. तृणमूल काँग्रेस 40 पैकी 13 मंत्र्यांवर गुन्हे दाखल. द्रमुक 31 पैकी 27 मंत्र्यांवर गुन्हे दाखल. जनता दल यू 14 पैकी 4 मंत्र्यांवर गुन्हे दाखल. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह इम्तियाज मनियार, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.